मांजरीत व्यसनमुक्त भारत अभियान अंतर्गत ब्रह्माकुमारी तर्फे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. स्वपरिवर्तनातून विश्वपरिवर्तन करण्यासाठी प्रत्येकानं जागृत झालं पाहिजे. युवा पिढीनं व्यसनांपासून दूर राहून आध्यात्मिकतेकडे झुकलं पाहिजे. सकारात्मक विचार निर्माण होण्यासाठी युवा पिढीनं राजयोग अभ्यास करणे आवश्यक असल्याचे विचार बेळगाव येथून आलेल्या बी के पार्वती यांनी मांजरी इथं मांडले. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या व्यसनमुक्त भारत अभियान कार्यक्रमात त्या प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होत्या. मांजरी येथील श्री सर्वोदय हायस्कूल येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी त्यांनी प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं व्यसनमुक्त भारत या अभियानाद्वारे जागृती केली जात असून दृकश्राव्य माध्यमातून युवा पिढीला मोफत मार्गदर्शन केलं जात आहे असं सांगितलं. या कार्यक्रमास मार्गदर्शक म्हणून डॉक्टर मंजुषा उपस्थित होत्या. या कार्यक्रमास बी के महांतेश, अंकली केंद्राच्या संचालिका आरती बहनजी, बी के सविता, बी के प्रशांत, बी के वसंत, भारती तोळसे, मुख्याध्यापक के एस साळुंके यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात डॉक्टर मंजुषा यांनी व्यसनमुक्तीबद्दल मार्गदर्शन केलं. आरती बहनजी यांनी मनोगत व्यक्त करताना सध्या समाजात नैतिक मूल्याची हानी होत असून मूल्य शिक्षण आवश्यक बनलंय. नैतिकतेच्या पतनामुळे सांस्कृतिक मूल्यांची हानी होत असून पुन्हा दैवी भारत निर्माण करण्यासाठी युवा पिढीनं जागृत व व्यसनमुक्त झालं पाहिजे. युवा पिढीनं व्यसनमुक्त होण्याचा संकल्प करून त्या दृष्टीनं पावलं उचलणं आवश्यक आहे, तरच आपला भारत भव्य दिव्य होईल. यासाठी युवकांनी प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयात येऊन राजयोग अभ्यास करावा याबाबत मोफत मार्गदर्शन केलं. याचा युवा पिढीनं लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना व्यसनमुक्त भारतसाठी शपथ देण्यात आली. यावेळी सोबत आलेल्या चित्ररथाद्वारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यक्रमात सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. शिक्षक बी एम कोळी यांनी सूत्रसंचालन केलं व शेवटी आभार मानले.